शिरदवाड ग्रामपंचायतीच्या झालेल्या अपक्ष उपाध्यक्ष निवडणुकीत भाजपच्या दीक्षिता अमर कांबळे तर उपाध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे विजय रमेश रोहिदास यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक अधिकारी म्हणून विजयलक्ष्मी बाळेहोसूर, सहाय्यक निर्देशक निपाणी नगर पंचायत यांनी काम पाहिलं. यावेळी त्यांच्या समर्थकांनी फटाके आणि गुलालाची उधळण करीत आनंदोत्सव साजरा केला. ग्रामपंचायत अध्यक्ष जयश्री पाटील आणि उपाध्यक्ष शीतल लडगे यांचा निर्धारित कार्यकाल संपल्याने निवडीचा कार्यक्रम लागला होता. अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदांची निवड बिनविरोध केली. यावेळी नूतन आणि मावळते अध्यक्ष उपाध्यक्ष यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना नूतन अध्यक्षा दीक्षिता कांबळे म्हणाल्या, मला सर्वांच्या सहकार्याने अध्यक्षपदाचा मान मिळाला. आमदार शशिकला जोल्ले, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली गावच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. उपाध्यक्ष विजय रोहिदास म्हणाले, युवा नेते उत्तम पाटील सर्व कार्यकर्ते आणि सदस्यांच्या मदतीने गावचा कारभार पारदर्शक करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. माजी अध्यक्षा जयश्री पाटील, सदस्य अण्णा पाटील, संजय पाटील, किरण पाटील यांचीही बिनविरोध निवडीबद्दल मनोगत व्यक्त केलं. आभार विकास अधिकारी नागराज शिंदे यांनी मानले. यावेळी माजी अध्यक्ष सुरेश खोत, माजी उपाध्यक्ष शीतल लडगे, बाळाबाई पुजारी, यास्मिन चाऊस, कुमार पाटील, अशोक पाटील, गोटू पाटील, तलाठी एस एम नेम्मन्नावार, रामगौडा पाटील, विश्वास नलवडे, जाफर मुजावर, नारायण हिरवे, अमर कांबळे, सुभाष पाटील, गुंडूराव पाटील, शीतल पाटील, महावीर लडगे, अनिल पुजारी, अनिल पाटील, जावेद मुजावर, सुरेश बडोदे, संजय रोहिदास, सुरेश रोहिदास, सचिन पडलिहाळे, नागरिक, ग्रामस्थ, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भुरे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आज मला ही संधी मिळाली. आज अध्यक्षस्थानी संपूर्ण गाव ग्रामस्थांनी मला निवडून दिलं. तसंच आशीर्वाद हे इथून पुढेही मला लाभू दे आणि गावच्या विकासासाठी मी पूर्णपणे पणे प्रयत्नशील राहील.
या ठिकाणी अध्यक्ष उपाध्यक्ष पदाची निवडणूक बिनविरोध या अशा पद्धतीची झाली आणि अध्यक्ष म्हणून सौ दीक्षिता अमर कांबळे या झाल्या अध्यक्ष. तसंच उपाध्यक्षपदी मी विजय रोहिदास माझी निवड झाली आणि या निवडीमध्ये आमच्या सर्व सहकाऱ्यांचं अगदी मोलाचा वाटा आहे आणि आमच्या हाकेला ओ देऊन जे गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक इथे आले त्याबद्दल मी त्यांचंही या ठिकाणी आभार मानतो आणि मग दोन शब्द.
प्रथमतः ग्रामदेवताला वंदन करून आज अध्यक्ष उपाध्यक्ष निवड जे नूतन अध्यक्ष झालेत अमर दीक्षित सॉरी दीक्षिता अमर कांबळे व उपाध्यक्ष विजय रोहिदास यांना सर्व आम्ही ग्रामपंचायत आठू आठवी सदस्य त्यांना संपूर्ण सहकार देतो आणि मोर्चा त्यांच्या काम कारकिर्दीला आणि मोर्चा त्यांच्या भविष्यात त्यांच्या हातून चांगली कार्य घडावं म्हणून आम्ही भगवंताचरणी प्र प्रार्थना करतो की त्यांच्या आधी शुभ कार्य घडावं. आणि आम्ही सन्मान्य जोल्ले वहिनीजी आमदार व माजी मंत्री यांच्याकडून जे मदत लागेल व गावच्या विकासासाठी जे चांगले कार्य करायचे जि जितकं प्रयत्न करून आम्ही ह्यांना मदत करायचा प्रयत्न करतो म्हणून सांगू माझं.
आज इथं नूतन ग्रामपंचायत अध्यक्ष अ, अध्यक्षा म्हणून अ, दीक्षिता कांबळे आणि उपाध्यक्ष म्हणून विजय रोहिदास यांची सर्वानुमते निवड झाली. त्याबद्दल मी सर्वप्रथम आमच्या गावच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि त्याचप्रमाणे खरं तर ग्रामपंचायत निवडणूक म्हणजेच दुश्मन निर्माण करायची फॅक्टरी आहे ही. यातून ही पिढ्यानपिढी अशी दुश्मनी चालत राहते आणि प्रत्येक गावाचा विकास यामुळे खुंटतो. पण आज एक गावानं आदर्श निर्माण घालून दिला आहे की सर्व पक्षांनी, सर्व सदस्यांनी एकत्र येऊन आपल्या सामोपचारानं अध्यक्ष उपाध्यक्षची बिनविरोध निवड केली. असंच जेव्हा मागल्या वेळा असं झालं होतं तेव्हा अ- अचानक आचारसंहिता लागल्यामुळं मी स्वतः त्या त्यांना सांगितलं की किरण पाटलांना सांगितलं होतं की तुम्ही राजीनामा देऊ नका, थोडे दिवस पुढे ढकला, आचारसंहिता असं राहणार. पण त्याने आपल्या शब्दाला जागून बरोबर चोवीस फेब्रुवारी राजीनामा दिला होता. असंच याप्रमाणे यांनीही आपले नियम पाळून इथूनही पुढं गावच्या विकासासाठी कटिबद्ध राहून त्या त्यांच्या हातून चांगला विकास घडावा एवढंच मी प्रार्थना करून पुनश्च एकदा यांचं अभिनंदन करून मी दोन शब्द.
पाटील, अण्णा पायगोंडा पाटील आमचा माझा ग्रामपंचायत माजी सदस्य होतं. त्यानंतर दुसऱ्यांदा आम्हाला संधी दिलं. सगळ्यांचा आभारी आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.